पटाच तर ती गाडी बाद असते.
सुटला तीन सुटला या मैदानातला आणि तीन मध्ये नऊ जणात या ठिकाणी लढत चालू आहे. तिसरा गट आहे ज्या गटात या ठिकाणी नऊ गाड्या पळतात आणि नऊ गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. कोण बाजी मारतोय? अलीकडे लक्ष्या बोलतोय, तिकडे राजा बोलतोय, दोघात लढत, परंतु बाजी मारली इकडे किस्मतनं, किस्मत आणि लक्षानं. गड क्रमांक तीन चा निकाल, गड क्रमांक तीन चा निकाल. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी आय गावदेवी प्रसन्न गोपाल बाबा महाराज जय मल्हार ग्रुप चिंचपाडा कल्याण या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे.
सुंदर अशी क्लिअरिटी बघा केटीसी लाईव्हच्या माध्यमातून.
खरं
आजचं भव्य दिव्य असं मैदान.
सुंदर अशी गाडी पळाली आता किस्मत आणि
खरं तर रणजित सर आणि भिसे सर सुंदर असं टेलिकॉस्ट बघा प्रीतीच्या माध्यमातून घाटावर बघत असतो आपण अखंड महाराष्ट्रावर. आमचा कर्जतचा कर्जतकर सध्या तरी सुंदर असं काम करतात, हे चांगलं असं टेलिकास्ट, त्याबद्दल अजिंक्य पवार आणि केटीसी लाईव्हचं मनापासून आभार. छा गए गुरु.
सुंदर अशी आता गाडी पळाली. कल्याणकरांचा लक्ष.